आज क्लासवर जायला मला उशीर झालेला होता, कारण माझी घरातली जी वॉशिंग मशीन आहे ती बंद पडलेली आणि वॉशिंग मशीन नीट करणारे दादा आले होते घरी, त्याच्यामुळे मग मी थांबले आणि मुली आणि माझे जे स्टुडंट आहेत ते अगोदरच डान्स क्लासवर गेले होते. त्याचं कारण असं की आज शिक्षक दिन होता, त्याचं त्यांनी काहीतरी सरप्राईज प्लॅन केलं होतं माझ्यासाठी, ते माझ्या लक्षात आलेलं, त्याच्यामुळेच हा व्हिडिओ मी काढून घेतला आहे की जेणेकरून मला व्हिडिओ टाकायला भेटेल म्हणून. तर घरात ही आमची मनीम्याव आहे, ही खालीच असते, पण आता ती प्रेग्नेंट आहे, ती येते आमच्या घरी, थोडंसं बसते आणि मग जाते. मग तिला मी म्हटलं चल आता घरात कोणी नाही आहे, तू घरात एकटी बसू नको, तू खाली जा, मी नंतर येताना तुला घरी घेऊन येते. मग तीही तयार झाली आणि माझ्यासोबत आली. तुम्ही बघू शकताय खूप कम्फर्टेबल आमच्यासोबत ती लिफ्टने येते जाते. आणि बघा इथे जे छोटासा कोपऱ्यात जागा आहे ना, तिथे ती बसलेली असते. तर तिला सोडवलं आणि मी निघाले डान्स क्लासवरती. खूप पाऊस होता, मला असं वाटत होतं की यांनी कशाला हे सरप्राईज वगैरे प्लॅन केले, पण आता मुलं आहेत त्यांना काही बोलू शकत नाही आणि मीही त्यांना असं वाटू नाही दिलं की मला माहीत पडलं म्हणून. पण साहजिकशी गोष्ट आहे, तुम्ही कधीच लवकर जात नाही क्लासवरती किंवा माझ्याकडून मुली क्लासची चावी घेऊन कधीच जात नाही किंवा कोणत्याही पॅरेंट्सचा जर कॉल आला तर माझ्या मुलींना येत नाही, मलाच येतो. म्हणून मला थोडासा डाऊट आलेला की यांनी नक्कीच काहीतरी सरप्राईज प्लॅन केलेला आहे माझ्यासाठी म्हणून. तर मीही विचारला नाही, म्हटलं जाऊ दे, होऊ दे यांच्या मनासारखं, त्यांना पण थोडं बरं वाटेल की आम्ही टीचरांना सरप्राईज दिलं आहे म्हणून. तर तुम्ही पाहू शकता किती पाऊस आहे आणि मी निघालेले आहे रिक्षात बसून. तर मुलं आता तिथं काय गोंधळ करून ठेवलेला आहे मला काहीच माहीत नाही. तर हाच सगळा विचार करत करत मी पोचणार होते क्लासवरती. खरं तर आज क्लासला सुट्टी देणार होते, पण मुलांना हाफ डे होता म्हणून म्हटलं चल ठीक आहे, डान्स क्लास घेऊया आज. असंही सॅटर्डे संडेच असतो, बाकी दिवस माझ्याकडे झुंबा असतो. तर फ्रायडे होता, पण म्हटलं हरकत नाही, यांना सुट्टी आहे आणि कसं प्रॅक्टिस पण करायला पाहिजे, कारण आता नवरात्री आलेले आहेत, तर त्याची प्रॅक्टिस आम्हाला करायची होती, त्याच्यामुळे आज क्लास ठेवलेला होता. तर फायनली मी डान्स क्लासच्या इथे पोहोचलेले आहे आणि तुम्ही बघू शकताय माझा मुलगा वॉचमॅन म्हणून बसलेला आहे खिडकीवरती, कारण तो सांगत होता मम्मी आली की नाही म्हणून. तर फायनली डोअर खुलला आणि आतमध्ये मी गेले. जसेच आतमध्ये गेले सगळ्या मुली माझ्याकडे धावत आल्या आणि हॅपी टीचर्स डे विश केलं मला. खूप मजा वाटत होती मला आणि पाया पडायला लागले. तर खूप मला भरून आलेलं की मी खरंच डान्स टीचर आहे आणि हे माझे स्टुडंट आहेत. छोटे छोटेच आहेत पण खूप विचार करतात माझा आणि त्यांचे पॅरेंट्स हे खूप चांगले आहेत. खरंच खूप मेहनत घेतात त्यांचे पॅरेंट्स पण त्यांच्यासाठी. खूप जास्त दिवस नाही झाले, पण 1-2 महिने झालेत माझ्या क्लासला, पण खूप चांगला रिस्पॉन्स आहे या पॅरेंट्स लोकांचा पण आणि माझ्या स्टुडंटचा पण. खूप मस्ती आणि मज्जाही करतात, खूप आगाऊ आहेत. मुली असल्यामुळे जास्त माझा जीव त्यांच्यामध्ये अडकलेला आहे. तर त्याही खूप माझ्यावरती जीव लावतात. तर आता त्यांचं डिस्कशन चाललं आहे. त्यांनी काहीतरी मला सरप्राईज गिफ्ट देखील आणलेलं आहे, तर ते त्यांनी दिलं मला. तर मी त्यांचं स्माईल पाहू शकता चेहऱ्यावरचं आणि मलाही खूप आनंद झालेला की यांनी यार माझ्यासाठी एवढा सरप्राईज प्लॅन केला आहे. आणि त्यांचे पॅरेंट्सही खूप चांगले आहेत. त्यांनी माझ्यासाठी एवढे कष्ट घेतले. माझ्यासाठी 1 घंटा अगोदर येऊन बसलेले ते क्लासमध्ये. खरं तर मलाच यायला लेट झाला. तर मुलांचं असं म्हणणं होतं की जे आम्ही गिफ्ट तुम्हाला दिले ते आत्ताच ओपन करा म्हणून. तर मी म्हटलं मी घरी करते. म्हटले नाही, आमच्यासमोरच ओपन करा. म्हटलं ठीक आहे, चालेल. तर मग फायनली मी गिफ्ट ओपन करायला घेतलं, तर सगळेच बसलेले माझ्या बाजूला आणि मला खरंच माहीत नव्हतं की काय गिफ्ट आहे म्हणून. तर जे गिफ्ट होतं ते खूप सुंदर होतं. हा माझा फोटो आज सकाळीच मी फेसबुकला अपलोड केलेला आणि तो त्यांनी घेतलेला. माझे जे स्टुडंट आहे श्रावस्ती, तिच्या मम्मी मला फ्रेंड आहेत फेसबुकला, तर त्यांनी फेसबुकवरून तो फोटो माझा घेऊन तिकडून अशी ही फ्रेम तयार करून घेतलेली आहे. खूप छान होती आणि त्याच्यावरती जो मजकूर लिहिलेला तोही खूप सुंदर होता. आणि यांनी आणलेले केक, तर मला खरं तर ना केक कटिंग करायला आणि केक खायला आवडत नाही, पण मुलांचा हट्ट होता म्हणून त्यांनी केक आणलेला आणि 2 केक आणलेले, कारण मला चॉकलेट केक आवडत नाही. तर दुसरा केसर मलाई आणलेला केक माझ्यासाठी आणि चॉकलेट केक मुलांसाठी आणलेला आणि त्याच्यावरती लिहिलेलं आहे हॅपी टीचर्स डे. खरंच खूप छान वाटत होतं मला की मग एवढं एवढूशा मुलांनी एवढं छान असं मला सरप्राईज दिलं. आणि खरंच मनापासून माझे जे स्टुडंट आहेत त्यांचंही धन्यवाद आणि स्पेशली त्यांचे जे पॅरेंट्स आहेत की त्यांनी माझा एवढा विचार केला, त्यांनाही मनापासून धन्यवाद. कारण खूप कमी वेळात आमचं खूप छान बॉन्डिंग झालं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही त्या दिवशी सगळ्यांनी मिळून टीचर डे सेलिब्रेट केला. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि असंच हसत खेळत राहा. गुड डे, टेक केअर आणि बाय.